शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या हाती आलेल्या कापसाच्या पावत्यासुद्धा आपण दाखवणार आहोत, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. मित्रांनो, सद्यस्थितीला शेतकऱ्यांना अपेक्षा आहे अजूनसुद्धा कापसाचे बाजारभाव वाढावे म्हणून, परंतु कुठेतरी बाजारामध्ये अजूनसुद्धा म्हणावं तितकी वाढ होताना दिसत नाही, परंतु काही ठिकाणी बाजारभाव वाढले. सुरुवात करूया, पावती बघूया एकदा मित्रांनो. हिंगणघाट बाजार समितीची पहिली पावती 7295 रुपयाची आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट बाजार समितीमधील दुसरी पावती 7370 रुपयाची आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची एक पावती बघा, 7260 रुपयाची हिंगणघाट येथील आहे, वर्धा येथील. आणि मित्रांनो, आता वळूया वेगवेगळ्या बाजार समितीच्या बाजारभावाकडे. खाजगी बाजाराचा विचार करूया एकदा. सेलू परभणी येथे खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7521चा दर मिळताना दिसत आहे. तर पांढरकवडा डिस्ट्रिक्ट यवतमाळ खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7050 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, यवतमाळ येथे खाजगी बाजारात 6900 रुपये आज जास्तीत जास्त दर आहे. तर मित्रांनो, बीडमध्ये धारूर या ठिकाणी खाजगी बाजारामध्ये जास्तीत जास्त 7175चा दर आहे. तर अमरावती या ठिकाणी मित्रांनो, 90 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7550 रुपयापर्यंत दर जाताना आपल्याला दिसत आहे. सावनेर बाजार समितीमध्ये 4300 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7200पर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, किनवट बाजार समिती 69 क्विंटल आवक होऊन 7050पर्यंत दर जाताना दिसत आहे. राळेगाव 7421 रुपये जास्तीत जास्त, समुद्रपूर 7421 रुपये जास्तीत जास्त, वडवणी 7421 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर पारशिवनी 7250 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर घाटंजी 7205 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर अकोला 7471 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर अकोला बोरगाव मंजू 7421 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर उमरेड 7150 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर वणी 7421 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर वणी शिंदोला 7421 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर काटोल 7200 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर हिंगणा 7250 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर सिंधी सेलू 7421 रुपये जास्तीत जास्त, हिंगणघाट 13,000 क्विंटल आवक होऊन 7440 रुपये जास्तीत जास्त, बार्शी टाकळी 7421 रुपये जास्तीत जास्त, पुलगाव 7361 रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर नरखेड 7440 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती राहिलेल्या बाकीचे पुढच्या व्हिडिओत. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.